मी ना तुम्हाला मुद्दामून हा व्ह्यू दाखवते, कारण ना सकाळ सकाळ ना इथं ना इतकं छान वातावरण असतं ना, खूप छान वाटतं. म्हणून मी त्यासाठी तुम्हाला दाखवण्यासाठी हा व्हिडिओ घेतलेला आहे. तर हे बघा, सूर्य उगवलेला समोरच किती सुंदर दिसतोय ना. आणि सकाळची खूप गर्दी असते इथं चालायला, म्हणून मी व्हिडिओ घेतलाय. सगळ्यांना गुड मॉर्निंग. सगळ्यांचा स्वामींच्या कृपेने दिवस सुखात, आनंदात, ऐश्वर वैभवात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर मी माझी हिरवीगार झाडं आणि वेली दाखवून दिवसाची सुरुवात करते, माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी सुद्धा. आणि हे बघा, इथे ना सतत कबूतर असतात, खूप त्रास देतात आम्हाला. म्हणजे आत्ता तर एवढं काही नाही वाटत, पण शिटून ठेवतात त्याचा त्रास आहे, बाकी कसला त्रास नाही. तरीसुद्धा मी त्यांना दाणे खायला ठेवतेच, पण खरं कबुतरांना दाणे ठेवायला अलाउड नाही, मोकळ्या जागेत नेऊन ठेवायचे. कारण ना त्यांची जी शिटलेला किंवा विष्ठा जी असते ना, ते आपल्याला आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असते. आपल्याला कॅन्सर किंवा कर्करोगचा संभव असतो आपल्यासाठी, आपल्या हृदयाला, फुफ्फुसाला ते त्याचा जो वास असतो ना, त्याने आपल्याला रोग होण्याची शक्यता असते, म्हणून चांगलं नसतं खरं. म्हणून कधी पण कबुतरांना दा दाणे वगैरे आपण खायला ठेवतो ना, मोकळ्या जागेत नेऊन ठेवायचं. असं सोसायटीत वगैरे राहत असतं ना तर नाही ठेवायचं. तर अशा गोष्टीमुळं ना बरेच लोक असे मे मेलेले आहेत ते कबुतरांचे. ते भरपूर गावाला गेल्यानं भरपूर शिटून ठेवतात की काढणं, बाई लावून सुद्धा काढणं कठीण असतं. की असं वाटतं की अरे पैशासाठी आपण त्यांना काढायला सांगतो आणि ते काढतात, पण पण त्यांचा पण जीवच आहे ना. म्हणून असं कबुतरांना खायला घालताना ना मोकळ्या जागेत ठेवा प्लीज. हे बघा, हे बघा, दिसते का बघा. आज रविवार आहे, तर काय मग नॉनव्हेजची सगळ्यात सोपी मी रेसिपी दाखवणार आहे की ते मिरची, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट करून लावतात ना, त्याच्यापेक्षा पण दुसरी एक पद्धत आहे, ती मी तुम्हाला दाखवते. कधी कधी आपल्याला ते मिक्सरला लावायचा कंटाळा येतो आणि आपण आपल्याला खाण्याची इच्छा असते फ्राय करून मच्छी, तर अशा पद्धतीची मी दाखवते, जरा वेगळी पद्धत दाखवते. तर त्या खूप छान लागते, माशांचा वास पण येत नाही. हळद घालायची आपल्याला, मीठ घालायचं आहे आणि कोकमचं हे घालायचं आहे, कोकमचं आगळ घालायचं. कोकमचं आगळ नसेल तर मी ह्याचा रस पण घालू श लिंबाचा रस पण घालू शकता तुम्ही, त्याच्यामुळे अजिबात माशाला वास येत नाही. आता मीठ घालते आणि आलं किसून घालते आणि कोकम आगळ घालते. कोकम आगळ घालते दोन चमचे. तर मीठ घालायचं आहे आपल्याला.
आणि आलं किसून घालायचं. आलं आल्यामुळे सुद्धा वास बिलकुल येत नाही, एकदम चविष्ट लागतो. आणि मीठ कसं सगळीकडे ह्याच्यामध्ये माशामध्ये मुरतं ना, अगदी असं अळणी अळणी किंवा फिकं फिकं लागतं ना, तसं बिलकुल लागत नाही. त्यामुळे मीठ घालायचं. जसं चिकनला आणि ह्याला पण घालू शकतो आपण. चिकन किंवा मटनला सुद्धा असं मीठ घालून ठेवायचं, म्हणजे अळणी अळणी त्याचे पीस असतात ते लागत नाही. थोडंसं आलं किसून घालायचं. माझे थोडेच आहेत मासे, त्यामुळे मी थोडंच घातलंय. तुम्ही जशी माशाची तुमची क्वांटिटी असेल त्याप्रमाणे आलं घालायचं. एकदम जास्त पण नाही घालायचं, नाही तर खाताना तोंडाला चटके बसतात. आणि सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला, असं सगळ्या तुकड्यांना लावून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवते, बघा लावून दाखवते. सगळ्यांना लावून घ्यायचं आहे असं वरखाली वरखाली केल्यानं लागून जातं. आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. एक अर्धा तासासाठी ठेवायचं, नाही तर पंधरा वीस मिनटं जरी ठेवलं ना तरी चालतं, कारण का काही एवढं चवीमध्ये फरक नाही पडत. मच्छी फ्राय करण्यासाठी बेसन घेतलेलं आहे, हिंग घेतला आहे, गरम मसाला, लाल मिरची पावडर, हळद, मीठ चवीनुसार. आणि ह्याच्यामध्ये दोन चमचे रवा घ्यायचा आहे. थोडासा गोडा मसाला घालते मी, थोडासा अर्धा चमचाच घालणार आहे. आणि कोथिंबीर वरून आपल्याला गार्निशिंगसाठी लागणार आहे. एक मिर हिरवी मिरची आणि कढीपत्ता पण लागणार आहे. बस एवढंच. आणि हे सगळं मिक्स करायचं आहे आणि आपल्याला मासे फ्राय करून घ्यायचे. आणि माशाचा प्रकार सुरमई आहे, मी सांगायची विसरली तुम्हाला. दोन चमचे रवा घालते आणि सगळं मिक्स करायचं. हाताने करते मी, हा चमचा घेणार होते, हा रव्यातला चमचा आहे. आता हे झाकून ठेवलेलं फिश आपल्याला त्याच्यामध्ये असं असं घोळवून घ्यायचं आहे, फक्त असं वरून सगळीकडे लावायचं हे पीठ. अशा पद्धतीने सगळ्या पीसला लावायचं आहे आपल्याला. आणि हे जे पाणी आहे ना ते नाही घ्यायचं आहे आपल्याला, फेकून द्यायचं. अशा पद्धतीने सगळं पीठ लावून घ्यायचं. मी तुम्हाला सगळं दा करून झाल्यावर दाखवते. पाण्याचा वापर ह्या बिलकुल नाही करायचा, फक्त ह्याचे आपल्याला पीसच घ्यायचे. सगळ्या पीसला लावून झालेला आहे बेसन वगैरे. हे आता जे सगळे मसाले, आता हे बघा, हे पाणी फेकून द्यायचे आपल्याला. आणि इकडे मी तव्यावर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये ना एक एक किंवा दोन हिरव्या मिरच्या टाकायच्यात आपल्याला.
आणि आता आपल्याला मिरची अंगावर उडते तेव्हा तोडून टाका, माझ्या आता उडायला लागली. गॅस कमी करायचा आणि तेल तापवून घ्यायचं. मिरचीवर ते पीस ठेवते म्हणजे मिरची उडणार नाही माझ्या अंगावर. मिरचीचे तुकडे करून टाका, दोन भाग करा, कारण मिरची अंगावर उडते, डोळ्यात किंवा हाताला वगैरे उडाली तर. माझा आता तेच प्रॉब्लेम झाला, आता मी लगेच त्याच्यावर पीस ठेवून दिले, पण काय करू पीस ठेवायला पण नाही जमत, इतकी ताडताड उडते ना काय विचारू सोय नाही. आता अशा पद्धतीने सगळे फ्राय करून घ्यायचे आपल्याला आणि वरून घालायचे कढीपत्ता. आता माझा हात पिठात पिठातच आहे आणि सगळे कढीपत्ता मला घालायचा आहे, त्यामुळे मी धुतला नाही आहे. तर अशा पद्धतीने थोडं मंद गॅसवर असंच होऊन द्यायचं आणि नंतर आपल्याला उलटे करायचे त्यांना. आता आपल्याला आहे ना उलटे करून घ्यायचे, सगळे पीस उलटे सुलटे करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायचे. जरा थोडं लालसर कलर येईल ना, ब्राऊन कलर, तेव्हा मग आपले मासे झाले चांगले. मासे शिजायला काही जास्त टाईम नाही लागत आहे. मी तुम्हाला दाखवीन कसा कलर आल्यानंतर गॅस बंद करायचा. आणि तवा तापलेलाच असतो ना, त्यामुळे करपण्याची पण शक्यता असते, म्हणजे जास्त ओव्हरकुक नाही करायचे आपल्याला. आणि जर समजा झाले तर मग दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवायचे. शक्यतो जास्त करून तर तव्यातच ठेवले ना तर जास्त असं कुरकुरीत होतात, म्हणजे जे वरचं कवर असतं ना जास्त क्रिस्पी होतं. असे उलटे सुलटे करून आपल्याला फ्राय करून घ्यायचे. ही मच्छी ना मासे मच्छी म्हणते काय कला, कारण मला सवय लागलेली आहे तिकडे घरी पहिले आईकडे राहायची तेव्हा. तर ही मासे असे आपल्याला ते मी सांगितलं ना पहिले तुम्हाला सुरुवातीला, मिरची, कोथिंबीर, आलं, लसूणचं वाटण तयार करायचा कंटाळा आला तर अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने पण आपण मासे करू शकतो. कधी कधी आपल्याला मासे खायचे असतात पण हा खटाटोप करायचा करायचा कंटाळा पण आलेला असतो, का तर दुसरे काहीतरी कामं करून आपण थकलेलो असतो, आपल्याला हेल्दी काहीतरी खायचं असतं चवीचं, तर अशा पद्धतीने तुम्ही मासे करू शकता. हे प्रोसिजर आता मी दाखवले ना ती तुम्ही कोणत्याही माशाला वापरू शकता. असं नाही की सुरमईसाठीच करायचं असं नाही, पापलेट, बांगडा, कोळंबीसाठी पण, क्रिस्पी कोळंबीसाठी सुद्धा हे तुम्ही आता मी दाखवलं त्या पद्धतीने करू शकता आणि खूप छान लागतात, खूप चविष्ट पण लागतात आणि आपल्याला मासे खाण्याची हौस पण पूर्ण होते. आता हे या माशांसाठी मी दोनच चमचे तेल घातलं होतं. मासे असे फ्राय करण्यात तेल पण जरा जास्त लागतं, पण एकदम जास्त नाही घालायचं, मग ते जास्त ऑइली पण होतात, पण मग राहतं ना जास्त तेल राहिलं की तव्यामध्ये राहतं ते साईडला. मासे जेवढं पाहिजे तेवढंच हे करतात. आणि मग दुसऱ्या ह्याच्यामध्ये काढून ठेवलं ना की मग ते तेल वाया पण जातं ना, किंवा तुम्ही डाळीमध्ये वगैरे पण घालू शकता ते तेल म्हणा, जर चुकून कधी झालं तर.
आता एक दोन मिनिटांनी मी गॅस पण बंद करते आणि वरून कोथिंबीर घालते. खूप छान लागतात भाकरीसोबत, चपातीसोबत, नाचणीच्या भाकरीसोबत तर भारी लागतात एकदम. डाळ भातासोबत सुद्धा खाऊ शकता, भात आणि उसळ मस्त लागते एकदम. आता हे मासे ना झालेले आहेत पूर्ण, हे बघा कलर आलेला आहे, रवा करपाय झालेला वरचा, तर गॅस बंद करते. आता आपण या प्लेटमध्ये काढून ठेवूया. हे बघा किती छान झाले. तर वरून कोथिंबीर का कापून टाकते मी, सुरीने टाकते, सुरीने ना छान दिसते, खूप भारी वाटते बघायला. जर तुम्हाला एकदम बारीक बारीक कोथिंबीर पाहिजे असेल ना तर अशा पद्धतीने टाका, कात्रीने कापून टाका. तर तुम्हाला ही कशी वाटली ही माशांची डिश मला नक्की सांगा कमेंट्समध्ये. आणि एकदम सोप्या पद्धतीचे आहे आणि ला-, चव तेवढीच चविष्ट लागते. असे असं दाखवते म्हणजे छान दिसत. हे बघा, या सगळेजण जेवायला. आज आमच्या रविवार आहे तर सगळे जेवायला या तुम्ही. चला तर बाय, टेक केअर.